नमस्कार, मी राधिका, राधिकाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लग्न समारंभामध्ये बनवतात त्याप्रमाणे डाळ पालकची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला लग्नामध्ये बनवतात त्याप्रमाणे घट्ट दाल पालक बनवायची आहे. तर त्यासाठी अर्धी वाटी तुरीची डाळ लागणार आहे. यामध्ये 2 चमचे हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे, छोटा 2 चमचे. आता आपण स्वच्छ धुवून कुकरला शिजवायला घालूया. कुकरमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला, त्यामध्ये डाळ टाकून घेऊया. यामध्येच आपल्याला तमालपत्र टाकायचं आहे एक, आणि मोठी विलायची आणि 5-6 हिरव्या मिरच्या, हळद अर्धा चमचा आणि थोडंसं तेल टाकायचं आहे यामध्ये आणि 2 ते 3 शिट्ट्या काढून घेऊया आपण. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घेणार आहोत. तेल तापलेलं आहे, मोहरी टाकून घेऊया. अर्धा चमचा जिरं, एक कट केलेला कांदा, कांदा छान परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये 1 चमचा लसूण पेस्ट आहे आणि या ठिकाणी मी थोडेसे शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती, ती यामध्ये टाकून देऊया. त्यानंतर अर्धा चमचा हळद, आपल्याला हिरवी भाजी बनवायची आहे, त्यासाठी आपण हिरव्या मिरचीचाच वापर करणार आहोत. आणि आपण कट केलेली पालक टाकून घेऊया. पालक आपल्याला नरम होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण 2 मिनिटं वाफवून घेऊया भाजी. आपण जी डाळ शिजवायला घातली होती ती शिजून झाली आहे. आता आपण त्यामध्ये पालकमध्ये टाकून घेऊया. आता ही डाळ आपण पूर्ण घोटून घेऊया. आता ही पूर्ण डाळ आपल्याला पालकमध्ये टाकून द्यायची आहे. बघू शकता आपली पालक एकदम छान नरम झालेली आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आपण डाळ शिजवताना देखील यामध्ये हिरव्या मिरच्या टाकल्या होत्या, तरी पण आपण यामध्ये थोडीशी पेस्ट टाकलेली आहे. तर यामध्ये डाळ टाकून घेऊया आणि पूर्ण मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी टाकून घेऊया. बघू शकता एकदम छान लग्नामध्ये बनते त्याप्रमाणे आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण 2 मिनिटं वाफवून घेऊया. या ठिकाणी तडक्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे भाजीवरती. 1 चमचा तेल टाकून घेऊया. तेल तापलेलं आहे, यामध्ये जिरं टाकून घेऊया. जिरं तडतडलं की लगेच यामध्ये लसणाचे बारीक बारीक काप केलेले ते टाकून घ्यायचे आहे आणि 2 सुक्या मिरच्या आहेत. याचा तडका आपल्याला भाजीवरती द्यायचा आहे. थोडीशी हळद. हा तडका आता भाजीवरती द्यायचा आहे.
बघू शकता एकदम छान अशी आपली डाळ पालक तयार झालेली आहे लग्नामध्ये करतात त्याप्रमाणे. आता आपण लगेच सर्व करायला घेऊया. अगदी लग्न समारंभामध्ये बनवतात त्याप्रमाणे आपली डाळ पालकची रेसिपी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.